नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही कधी गरम तव्यावरती कप ठेवून बघितलेले आहेत का? नसेल बघितले तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुमचा या ठिकाणी खूप मोठा फायदा होईल. आणि मी काही तुमच्यासोबत महत्त्वाच्या डेली उपयोगात येणाऱ्या अशा useful tips आणि ट्रिक्स देखील शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली टिप्स आहे ती म्हणजे अशा प्लॅस्टिकच्या पिशवीसाठी. आता बऱ्याचदा आपण अशी प्लॅस्टिकची जी पिशवी असते, जाडमधली जी पिशवी असते, आपल्याला कुठलाही कपड्यांचं वगैरे पॅ कपडे वगैरे घालून ही पिशवी आलेली असते, तर अशा वेळेस आपण ही पिशवी फेकून देतो, परंतु या पिशवीला बिलकुल फेकून द्यायचं नाही आहे. आपण घरामध्येच या पिशवीचा अगदी छान असा उपयोग करणार आहोत, जो की बघून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. बघू शकतात अशा प्रकारची जाडसर जी पिशवी असते प्लॅस्टिकवाली, ट्रान्सपरंटवाली, ती पिशवी आपल्याला घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे असा कोरा पेपर जो असतो, एक पेज आपल्याला घ्यायचा आहे कोरा, ज्यावरती कुठल्याही लाईन वगैरे नसेल असं कोरा पेपर आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि या पिशवीमध्ये आपल्याला हा पेपर घालून घ्यायचा आहे. आता याचा उपयोग कसा करायचा हे देखील सर्वांना प्रश्न पडला असेल, तर बघू शकतात अशा प्रकारे आपला एक या ठिकाणी तयार झालेला आहे व्हाईट बोर्ड या ठिकाणी तयार झालेला आहे. बघू शकतात आपण लहान मुलांना असं लहान मुलं कुठंही इकडे तिकडे लिहितात तर अशा वेळेस आपले सर्व पेजेस जे आहे खराब होतात, परंतु बघू शकतात आपण अगदी सोप्या पद्धतीने याला एक व्हाईट बोर्ड आपण तयार केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिससाठी याचा नक्कीच वापर करू शकतात. आणि ज्यावरती लिहिलेलं आहे आपल्याला थोडंसं ओलं कपडा करून त्याला पुसल्याही जात आहे. नक्की ट्राय करून बघा, तुमच्या देखील घरामध्ये जी मुलं आहेत ती जर अशाच प्रकारे जर इकडे तिकडे कुठे वस्तू खराब करत असतील किंवा पेजेस खराब करत असतील तर त्यांच्यासाठी अतिशय सोप्या आणि घरगुती पद्धतीने हा बोर्ड नक्की द्या, कारण त्यांना यावरती लिहायला देखील मजा वाटेल, कारण नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत त्या त्या अशा वापरायला खूप मजा येते. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील यापासून फायदा होईल. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे अशा पिशवींसाठी. आता बऱ्याचदा आपण अशा पिशव्या काही सामान भरून आणतो, परंतु काय होतं की जे दुकानदार असतात ते त्याची गाठ जी आहे पिशवीची खूप पॅक गाठ या ठिकाणी मारतात आणि आपल्याला घरी आल्यानंतर ती गाठ अगदी सुटत देखील नाही किंवा आपण इकडेच कुठेतरी पिशवी फाडून फेकून देतो, परंतु याला बिलकुल तसं करायचं नाही आहे. तुम्हाला ही गाठ जर सुटत नसेल तर अशा वेळेस एक ट्रिक वापरायची आहे. बघू शकतात या ठिकाणी एक सा गाठ पिशवीचं जे एक साईडचं जे टोक असतं त्याला असा पीळ मारून घ्यायचा आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोरच आहे. बघू शकता एक पीळ असा मारल्यानंतर जी गाठ आहे ती ॲटोमॅटिकली ढिल्ली होते आणि जी आपली पॅक जी गाठ बसलेली असते ती अगदी आरामात या ठिकाणी ओपन होते. नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं पोहोचला ते. बघू शकतात आहे की नाही सोपी आणि मजेदार ट्रिक. ही छोटीशी ट्रिक तुमच्या नक्की कामी येऊ शकते. ज्यांना कुणाला ही ट्रिक्स माहीत नसेल प्लीज त्यांनी कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला ही ट्रिक्स कशी वाटली. बघू शकतात आहे की नाही सोपी आणि मजेदार अशी ट्रिक. इमर्जन्सीमध्ये तुमच्याकडे जर एखादी पिशवी तुम्हाला वाटते की ती खराब होऊ नये, ती खराब आपल्याला तशीच ठेवायची जर असेल आणि तिची गाठ जर सुटत नसेल तर त्या वेळेस तुम्ही या ट्रिकचा नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होईल. त्यानंतरची आपली अजून महत्त्वाची आणि शेवटची जी टिप्स आहे ती म्हणजे कपांसाठी. आता बऱ्याचदा आपण असे बाजारातून काही कप घेऊन येतो आणि काही जे कप असतात ते हलक्या क्वालिटीचे असतात, म्हणजे कमी पैशावाले जे कप असतात. इमर्जन्सीमध्ये आपण डेली यूजसाठी असे कप नक्कीच आणतो आणि प्रत्येकाकडे असे हलक्या क्वालिटीचे जे कप असतात डेली यूजसाठी ते नक्कीच घरामध्ये आपल्याला बघायला मिळतातच. परंतु काय होतं की ते जे कप असतात ते जास्त कमकुवत असतात, म्हणजे जास्त पॅक नसतात. त्याचा वापर केला की ते लवकर खराब होतात, लवकर फुटतात किंवा त्याचे जे हँडल्स असतात ते देखील पटकन निघून जातात. अशा वेळेस याला जास्त दिवस पुरावे, जास्त दिवस चालावे यासाठी आपण या ठिकाणी एक ट्रिक वापरणार आहोत, जेणेकरून तुम्ही कमी पैशाचे जे कप जे आहेत ते जरी तुम्ही आणले तरीही तुम्हाला ते जास्त दिवस कसे टिकतील, कसे पुरतील या ठिकाणी आपण या ठिकाणी एक ट्रिक वापरणार आहोत. बघू शकतात मी इथे गॅसला चालू केलेला आहे, त्यावरती ठेवलेला आहे तवा आणि आता आपल्याला हे तव्यावरती हे जे कप आहे ते सर्व असे ठेवून द्यायचे आहे. नवीन कप तुम्ही ज्यावेळेस खरेदी करतात त्यावेळेसच तुम्हाला ही सर्व प्रोसेस करायची आहे. आता दहा मिनटं आपल्याला हे कप असेच तव्यावरती गवर गरम तव्यावरती ठेवायचे आहे. यामुळे काय होणार आहे, जे कप तयार करतात त्यावेळेस ते व्यवस्थित भाजलेले नसतात किंवा ते व्यवस्थित पॅक झालेले नसतात. परंतु आपण जर अशा गॅसवरती जर या कपांना ठेवलं तर ते अतिशय घट्ट त्यामध्ये जे मटेरियल वापरलं आहे ते पॅक होतात आणि जे आपले कप लवकर फुटतात ते बिलकुल फुटत नाहीत. त्या फक्त एक काळजी घ्यायची आहे की तव्याला जास्त गरम होऊन द्यायचं नाही आहे. अगदी दहा मिनटं आपल्याला हा तवा गरम करून द्याय घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करून हे कप यावरतीच असेच ठेवायचे आहे. दहा मिनिटासाठी ही प्रोसेस नक्की करून बघा. आवडल्यास मित्रपरिवारात शेअर.